तर आपण दुपारी आज व्हिडिओ सोडला, कारण की आ, कालचा व्हिडिओ लय मोठा आहे म्हणून म्हटलं दोन पार्टमध्ये करावा. बाजीची आपल्या तब्येत मला तर वाटतं शंभर टक्के सुधरल, कारण की आता ऊन पाण्याने शेकला आहे मस्तपैकी. ते पुढं बघतीलच आपल्या फॅमिली. आणि ती लाळ घालतो ना बाजी, त्याच्यावर पण औषध दिलं आहे, ती पण लाळ कमी येईल. परत अजून तिने म्हणजे बाकी दोन तीन गोळ्याचं पाकिट आणि एक लिक्विड असं औषध दिलं आहे बाकीचं. आणि ती म्हणजे तुमच्याजवळ जे औषध म्हणजे लिहून दिलं ग तिथं मिळते घ्या. मग आता इथं आपल्या तर मिळणं झालं आणि ते अर्जंट आहे ग, त्यामुळं करायला मला जायला लागणार. मग आता जो व्हिडिओ आहे आपला निम्मा राहिलेला तो आणि हे बाजीला आपण शेकलेलं त्या शेअर करा. आणि जी नवीन वस्तू आणली ती उद्यापासून व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवूया कशी आहे काय वगैरे डीपमध्ये. आणि त्याचं अजून नाव काही ठेवलेलं नाही आपण.
चांगलं. पण उद्या सकाळी सात जोडीच्या चॅनलवर बघणार होती की.
काय हां हां दाखवलेस काय?
आता मी येणार नाही व्हिडिओ करायला, बाजीला बघायचं आहे अजून मला.
बरं बरं.
पाहुणं आलेलं त्यामुळे वेळ झालाय ना.
मग तीच शेअर करायचं होतं. काल काय झालं, लय कंटाळा आला.
हं.
पहिल्यांदा गेलो आडक बेडग, तिथनं परत सलगर, तिथनं परत ते वासरू उचललं, परत भाजी, परत इकडं पलूस खरेदी केली.
उचललं नाही, खरेदी केली.
आणि रात्री मला वाटतं एक वाजले याला, रात्री एक वाजले. परत इथं आलो, इकडं तिकडं वासरू जा दमवते का नवीन, त्याला माणसं सवय नाही, दमवलं देऊन.
हं.
मग कसा तरी बांधला गायजवळ, रायबाच्या जवळ. मग आता आणि बाहेर काढला, म्हणजे माणसात असू दे, मग बाहेर बांधला आता त्याला.
म्हणजे आईजवळ तिथे रायबाच्या गेल्यावर शांत झालास
खरं माणसाची सवय नाही त्याला, आता म्हणून बाहेर बांधला माणसाच्यात.
नाही का?
बारका आहे का अजून सात महिन्याचा, लागलं सुराला, काय विषय नाही.
हं. लाग भारत कसा करत होता आधी, आता?
हो मग आता तेच शेअर करायचं होतं, तर चालतंय जातो करायला.
हं. आज कसं टायमिंगमध्ये जेवायला आहेस हो?
भुका नाही द्या खरंच.
नाही ते म्हणून जेवतंय का हो भुका नाही त्या? काल आम्ही दादांनी जास्तच खायला घातलेलं दिसते.
आम्ही भावने जेवण केलेलं,
हम्म.
सगळीजण जेवलो.
बघा की ती मला वाटते तुमच्या सानिध्यात पहिल्यांदाच आली ती बाबऱ्या सोडाय गेल्या.
हो आणि एक नंबर बाबऱ्या बाबऱ्या दाखवलाय का नाही मग?
होय नाही? दाखवलाय साख.
मग आजच्या व्हिडिओत आहे दुपारच्या काय कसा आहे?
होय, सकाळी मी एडिट केले तीच ना.
हां दूर वगैरे कसा आहे त्या आम्ही रोज पोरगं लय जपत बाबऱ्याला.
हां होय, बघितलं की. आपण पण आता एका डब्यात धूर करूया. त्यांनी बादलीत केलेलं, बादल्या आहेत आपल्यात.
खरं दूर जास्त होतो त्यांचा, आपला एवढा होत नाही.
होणार की.
शेणखुड आहे बहुतेक,
भुसकाट बोललेत व्हिडिओत.
मग तेच बसकडे शेणखुड असणार आहे.
हम्म. आणूया आपण शेणकूट विकत थोडी आणि या दिवाळीपासून लावूया. एकच घालाय शेणकूट रोज.
आणि बाजीचा व्यायाम चालू होतोय लवकरच.
आता रान कुठलं हाही मागचंच मोकळं महिनाभर आणि ठेवलं पाहिजे. आई वरडते, लागण करायची ते.
चिखलात होतोय, माळ करायला लागतं जरा
हो, मग आता त्याला माळायला रान आहे का मोकळं?
भावने माळाला,
हाय मोकळं. ठीक आहे चला.
कारण की बाजी आजारी पडल्यावर कळालं भाजी भाजी चाहतं किती आहेत आणि भाजी बाबतीत म्हणजे त्यांची काय मनस्थिती झाली परत आजारी पडल्यानंतर.
किती ती आणि किती विचार करते त्याचा. होय.
हो तिशा करायला राहिलं राहिलं. मनाली ताईने दोन हजार, ती कोळ काली काळेवाडीच्या ताईने म्हणजे शिंदे आडनाव आहे त्यांचं नाही, कांबळे का काहीतरी आडनाव आहे, मग त्यांनी दोन हजार आणि प्रदीप जाधव म्हणून आहेत ते आपले सबस्क्रायबरच आहेत, त्यांनी तीन हजार रुपये असं पाठवलेलं.
दोन हजार. काळेवाडीच्या दोन हजार. नाही मला माहिती. हां हां.
मग
सगळा खर्च ह्या तीन मेंबरनीच बाहेर पाडलेला आहे. होय नाही?
सगळा सांगे की काय आपण असं रिअलच असते आपलं टोटल भाजीचा सगळा खर्च म्हणजे ह्याच्या सकट गाडी सकट साडेआठ हजार रुपये,
साडेआठ.
आठ हजार पाचशे रुपये खर्च झाला
हम्म.
बाजीशेठचा. त्यात त्यांनी भाजीसाठी मदत केलेली, त्यामुळं सगळा भाजीचा आपला खर्च झालेला आहे.
होय.
एक नंबर. त्यांच्या आशीर्वादानं भाजी लवकरच चालावी आणि हाय प्रगती.
होय.
आज जरा इतका फरक दाखवतोय, फक्त त्याला जरा ते भ्या वाटतंय अजून त्याचं दुखतंय असं त्याला वाटतंय.
होय. टाप बांधताना त्याला वाटते दुकल बसतो खाली.
त्याने आधी सांगितलं जरा तो चाच पाडणार, त्याला वाट त्याला वाटणार की अजून दुखतंय, म्हणून त्याने सांगितलं अवताला हाणार.
हां. हम्म.
बरं चला.
चालते चला.
त्याला आधी बांधली त्यांनी, मग त्याला धरलंय.
ए, काय वस्तू आहे का चांगली?
हे अय दादा
मारतेला काय ताणून लागत नाही तर कशा मारते, कशा मागा लागते ते.
माग आणि एक लागत नाही.
तुम्हाला तसं जाऊन लावा जाऊ घे. हा? नको म्हणते ते. तिथं नको, ते गाईच उभा राहिले तिथे.
हे लावा जा गुलाल आम्ही तो भैया जा
एक जण जा की, कशाला एवढं पडते?
जा भैया, आहे आम्ही
बाई, ये की इकडे.
भैया, आम्ही आहे की जा.
अरे ये तर.
अरे
काय त्या भाना कुठं?
ओके गई ओके गई शीच गई लय. अरे जाई भैया, काय शिंग धरायची मारायली.
काय?
हा हे टाका म्हणजे नादावतीत. होय आली बघ. हुरगे हुरगे रे
बघा ना, खरोखर खाली इकडं आपली भाषा.
अहो ते गुलाल कुठनं टाकते तू की? आम्ही तर गुलाल कुठनं टाकते तू काय का भैया? सावध भैया. आम्ही बा जवळ टाके राव, असं गुलाल लावते तुम्ही.
पट्ट मारायचा.
पाय अडकल पाय अडकल.
भैया, इकडे आली का?
जाऊ का मामा? मामा जाऊ का?
तिकडे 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 टाव खाली.
हो, तुम्हाला फोटो टाकतो दोन दिवसांना.
हो.
एक दो दिन के बाद मैं छोड़ देता हूँ फोटो आपको.
वासरू आणते.
हाँ.
आपण बैल भरायला जाऊ. भाजीला पहिला भरला पाहिजे. कसं आहे हत्यार?
एवढं नाही तुझं.
भैया फरक वेळ.
भैया, कसं आहे? सलगरी आले जाऊन
आणा इकडे. वडा की. तर काय खाल्लं वडा की. हा, वडा बांधत.
बैलामुळे नाही तर आतापर्यंत धडाधडा नाचून उलटन पालटन झाला असतं गाडी.
हम्म, लय नाचला असता. बैला म्हणतात तिथं बसला नाही, नाचला असता त्याला नाचला असता.
लय लय आकडू नको लय ते दिलं.
बसायला पाहिजे.
नाही बसायचं रे.
पुढं आदळ.
नाही नाही, आता
बसायला पाहिजे हो अमित भाऊ.
नाही ते की बसायला काय टेन्शन घेऊ नको.
बसणार नाही ते उठलं.
नाही बसायचं. तुला आता घालू काय मला? नाही नाही घालत नाही.
किती महिन्याचा?
शान आहे जरा.
खाते काय असते?
आटा खाते, शेंगपेंड खाते.
हो मामा पण व्हिडिओ करतोय, दाखवू की आठवण. नाही कशाला टाकताय इंस्टाला काय?
आमच्या आमच्या टाकायला लागत नाही हो, हुडकत येते कुठं आहे म्हणून.
हा का आमच्या आमच्या घर
हुडकत येते काय?
हां,
कसं आहे?
त्यावर टाकून हुडकणार नाही ते.
हा
काय खरं त्या महाग लागलेल्या गाया कसं लागल्या होत्या तुम्ही म्हणता बघा,
हा
हा.
ते असं हुडकत येते.
वर येते तेच पाहिजे हो. तुमचं मागल्या जन्मीचं पुण्य म्हणायचं काय तर.
हा पुण्य म्हण.
आमचं बाप
नाही खरंच आमचं बाबा आहे.
मामा नाव काय ठेवायचं? बाबा की काय माझं बोलू दे की. हा
तुम्ही बैल पळवणार, मी नाव ठेवणार.
तुम्ही काय चला की घ्या गाडी पुढून. तर इथं शर्यत चालू आहे. आम्ही जाता जाता मध्ये शर्यत बघावी. ट्रॅक्टरला ट्रॅक्टर जोडलाय. ह्यो पाचशे पंचावन्न आहे आणि ह्यो सहाशे पाच आहे. दोन्ही पण अर्जुनच आहे ते. हाताने शर्यत लावते ते काय?
तो जुन्यातला आहे.
ह्यो जुन्यातला काय?
तर आम्ही आलो आहे जाता जाता म्हणजे सलगरातनं आता निघालो घरी आणि जाता जाता इथं कोड्याचं माळ, म्हणजे काय कोड्याचा माळ आहे हे विषय काय आपल्याला माहीत नव्हता या यातला, तर ह्याच नाही विषय माहीत होता. तरी मध्ये ते इथं एक कोड्याचा माळ आहे, हे कोड सोडवायचं. हम्म, सोडव बरं. तरी इथनं असं म्हणजे काय ह्याचं वैशिष्ट्य आहे, तुम्ही आता ह्या दिशेतनं गेला चालत, आता समजा इथनं चालत गेला कुठल्या वाटत ना
मी सांगतो कोण
कसं काय?
आले की खेळत खेळत आहे का?
हा
इकडून गेला की बाहेर पडते.
ए आडवं कुठं जातोस? तुमचं सुटलं काय? हे मी सोडू बाबा.
आता लय फिरलं दादा.
मध्ये जा मध्ये जा म्हणजे कळतंय, जिथं जा की तिथनं कळतंय वाटायला.
हा
कोड सोडवा ये, हा कोड सोडवा या. स्पष्ट दिसतो.
हा. वाटा जाऊती वाटा.
नाही दादा चुकीचं गेला.
नाही नाही तुम्ही घ्या फक्त, लय फिरा लागते, सुटतंय हा, पण लय फिरा लागते. मी गेलो तसा गेला असता तर लय नसता फिरला. हा या तसंच पुढे. नाही नाही तसं या पुढे, या या लय सुटत. हा जाऊ द्या, या इकडे. नाही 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 चालत, सुटतंय सुटतंय. हा हा, आता तिकडे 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 तिकडे.
फसलं जागा
हा इकडे या की असं.
या असंच ते सगळं.
हा अरे इकडून येऊन दे का असं बाहेर निघते ती ही काय.
नाही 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 चुकलं आहे. मी टर्न घेतला, मी फिरलो मागे मग आलाय.
हा
मग याला पण तसंच सोडवलंय, याला पण तसंच सोडवलंय. मग कसं काय
नाही मी कुठनं का इथनं बाहेर निघलो, मी इथनं इकडून आलोय असा, मी जाताना गेलो इकडून असा.
भैया
हा
नाही इथे येत असतंय काही नंबर असतंय
म्हणजे आरवाडी, आरेवाडी देव आहे काय?
तर ती
आरवाडी देव आहे. आरवाडीत मंदिर आहे, तिथं दर्शन घ्यायचं आणि कोड सोडवायचं, असे म्हणजे इथं प्रथा आहे, ऐकून माहिती आहे.
प्रथा आहे.
मग इथं जर कोड सुटली की आपली कोडी सुटते ती.
हम्म माझं सुटलं कुठं, मी असा गेलेलो.
सुटलं उलटा फिरला असं देऊ पण
ए नाही
उल्लेख पण आहे याचा त्या कोड्याचा.
काय
एवढं क्षेत्र इथं पाडून ठेवलंय त्यांनी तेवढ्याच.
हे एवढं तर आत्ता वाजलेत नऊ आणि नऊ वाजता आम्ही बरोबर पोलीसमध्ये पोचलो आहे, कारण की आम्ही भाऊनं जेवण केलं आहे. मग आता इथं जेवून जाणार आहे आम्ही, जिथं आपण बाबऱ्या सांभाळायला दिला आहे तिथं. आणि हे बघू शकताय बाबऱ्यासाठी कसा धूर केला आहे बाबऱ्या आणि आनंदी. विषय झाड दररोज असा असतो दूर,
रोज असा.
रोज कशाला काय होते हो. आणि हा
बापऱ्या ए घाबर बाळा,
तर आता भरपूर दूर झाला, त्यामुळे बाबऱ्या दिसणं झालाय. तर असा धूर असतोय बघा.
बापरे इकडे घे,
आणि हा मल्हारी ह्या दोघांसाठी स्पेशल.
बाहेर घे, बाहेर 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 घे, बाहेर घे,
अय का कशा दूर गेलायस रे, कशा दूर गेलायस नव कशाचा?
बाहेर. ही काय म्हणते त्याला, लिंब.
अहो एवढा दूर होत ना आमचा, आम्ही किती धाड पडतो तरी.
हे बापरे बघा,
हो एवढा दूर आपला होतच नाही एवढं धाड पडून.
हॅलो, या की मोर आता तुम्हाला मारतोय बघू.
बघायचं आहे का हे धर, हे धर.
या की, या की मोर, या की मोर, या की.
बघ की थांब की गंमत.
मारलं तरी विचारा त्यांना तुम्हाला,
बापरे
मारलं तरी विचारा.
तुम्ही उभा आहे म्हणता कशाला मारतोय? विसरलास का? एवढा का करताय
हं सगळेच काढून टाकतोय, सगळेच काढून टाकतोय.
हे
हो का, इथं पाटा लावलं होता का, हे वीस कोण टाकला
विसरलास का? हे
पाटा.
हे जे एकच आपल्या शेड होते गंमत आला अंगाव, कसं आहे अंगाव खवळून माझ्या अंगाव एखादा मारले मला यांनी.
किती छान झालाय, सोडा की नुसतं. तुम्हाला मारलं तरी विचारा, मारलं तरी विचारा.
अंगाव काय बघा आहे का आता तुम्ही जवळ आहे म्हणून
नाही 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 नाही,
ऐक, त्याच्या अजून लक्षात आहे.
ए बापऱ्या,
काम आहे पोटात घातलं बघायचं आहे मारते का नाही.
तुम्हाला का मारत नाही?
असं सांगतो नाही माझ्यावर डायस पडलाय पहिल्यापासून, आता नाही.
झाला का शेपाला का दाखवा.
शेप आलाय काय विषय बाजी टापा वळस का बाई? तर बाजीला चाललाय तोंड पाणी शेकायला काय का चोळायचं नाही का भैया?
पायापासून सावध, लातापासून सावध म्हणतो. तर बाजीला घेतलं शिकून आत्ता गरम पाण्यानं मस्तपैकी शेकलाय, विशेष हार्ड गेला बाजीचा. आणि बघा आता कशी तब्येत करतो बाजीची, म्हणजे तब्येत पण करणार, औषध पाणी सगळं सगळं व्यायाम वगैरे सगळं सगळं. चला तर साहेबांनी जरा शेकलो म्हटलं जरा चालवा शुद्ध पावली. आता घेतो आता डाव्या बारक्या टाक्या बाबा. पेलवान आली ती काल रात्री आगमन झालं पेलवानचं. हा डाग आलाय ना
जरा बाहेर बसला की भैया भैया मोटर चालू आहे.
हाय चाल
घेऊया की सगळी.
हे लागलो हे करायला पुसायला, कारण की याच्यावर स्प्रे मारायचा आहे. तांबे होत आहे. तर हे असं स्वच्छ करून घेतो बघा बाजी शेटचं, आणि याच्यावर स्प्रे मारायचा म्हणजे जरा वाळतंय साहेब. तर होईल कवर साहेब लवकरच. आणि एक चुकी झाली ती म्हणली ती तुम्ही नक्या बिनकामाच्या करताय, बैल केवढा तुमचा, नक्या का करताय सारख्या. मग आपण सारख्या नक्या केले नव्हते, पत्री घालायसाठी ते नक्या केल्या. ते म्हणते नक्या वाढू दे, काय होत नाही ती मग, कारण की बैल मोठा आहे, सगळा खेळ म्हणला हित हितनं असतो हितनं एवढा खाली, आणि तेच तुम्ही खालनं तासाल्यावर कसं बैल करायचं. म्हणून आता नक्या वाढवायच्या साहेबांच्या.